कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी टीम थोड्या वेळातच हॉलवर त्यांचे आगमन होणार आहे होणार आहे.
चला, आता काय कार्यक्रम सुरू करताय का?
सत्कार समारंभ पूर्ण झालेला आहे, तर मी सर्वांना विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. म्हसळा महिला मंडळ आयोजित मंगलागौर होममिनिस्टर खेळ पैठणीचा जागर महिलांचा हा विशेष कार्यक्रम ज्यांच्याकरिता आयोजित केला आहे त्या मुंबईच्या अनेक भागातून आलेल्या माझ्या महिला तालुक्यातील महिला भगिनी, आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आम्ही महिला मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच विशेष आभार असे बोललो तर मी देणगीदारांचे विशेष आभार व्यक्त करेन. कार्यक्रम म्हटला की खर्च हा आलाच, तो उभा करणे कठीण असते, पर सुरुवात करताना आता.